ताबडतोब काही क्षणात माननीय उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला तो प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्र हितासाठी आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे नाही आल्या कोणती अट कोणती शर्त आहे जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्र जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत भाऊ आहेत ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवरती सहमती होते तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही या मताचा माझ्यासारखा माणूस सुद्धा आहे एक लक्षात घ्या त्यात अट आणि शत आहे कुठे कोणतीच नाही एकही अट आणि शत त्याच्यामध्ये जर कोणी टाकली असेल तर मला सांगा राज ठाकरे म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी प्रश्न आहे या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युलात भारतीय जनता पक्षाबरोबर आज जे लोक आहेत ते बसत नाही अट नाही ही लोकभावना आहे याला कोणी अट आणि शत म्हणत असेल तर त्यांनी थोडस राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही जी जान से महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत माझ्यासारखा माणूस जो आहे त्याने अनेक वर्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे माननीय राज ठाकरे यांच्याबरोबर काम केलेलं आहे माननीय श्रीकांत ठाकरे यांच्याबरोबर काम केलेला माणूस आहे मी माझं आता पुढलं संपूर्ण आयुष्य मी राज आणि उद्धव साहेब यांच्यावर एकत्र काम केलेलं आहे आता मी राज साहेब माननीय आदित्य ठाकरे यांच्यावर काम करतोय महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे मराठी माणसाचा स्वाभिमान ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली तो ध्येय का होतं महाराष्ट्र आणि मराठी माणूस आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं त्यांची भूमिका आता जर मतभेद वाद हे दूर ठेवून मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक का एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना कोणतेही अट आणि शर्ते त्याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका त्याच कोणती अट आणि शर्त आहे कोणती अट आणि शर्त आहे अजिबात राऊत साहेब मनसेतून असं म्हटलं मला मनसेून काय म्हणते त्याच्याबद्दल राज ठाकरे म्हणालेत का नाही पण त्यांच्या पक्षाचे नेते राज ठाकरे बाहेर आहेत ते कुठे असू देशाच्या बाहेर आहेत त्यांनी जे त्यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती आम्ही माननीय उद्योगजींनी त्याच्यावरती प्रतिविधान केलेलं आहे त्याच्यामुळे कोण काय म्हणते त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका नाही पण साहेब एकच फक्त असं तुम्हाला वाटते म्हणून माझ्यावर उत्तर देणार नाही माननीय राज ठाकरे साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी व्यवस्थित मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या गावातल्या शेवटच्या माणसाला कळेल अशा पद्धतीनं आपली भूमिका मांडली आहे महाराष्ट्र हिताला सर्वोच्च प्राधान्य जे महाराष्ट्र हिताच्या आड येतील त्यांना घरात सुद्धा घेऊ नका आणि घ्यायचं नाही आणि त्यांच्या पंक्तीला बसू नका त्यांचं आगच स्वागत करू नका या चुकीचं काय आमच्या आमच्या घरामध्ये फोटो देसाई लावतो का प्रधानमंत्री म्हणून नाही नाही लावणार ना। अजिबात लावणार आमची जर सरकारी कार्यालय असती तर महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदींचा फोटो आम्ही लावणार नाही हे दोन्ही हे दोघे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांनी महाराष्ट्र लुटला त्यांनी महाराष्ट्र तोडला तोडण्यात सामाजिकदृष्ट्या तोडला महाराष्ट्र त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी शिवसेना तोडली हे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर राहणाराही महाराष्ट्राचे शत्रू आहे आणि त्यांच्याबरोबर राहून कोणालाही महाराष्ट्र हिताची बात करता येणार नाही हे ये इतकं स्पष्ट आणि सुस्पष्ट भूमिका जर उद्धव ठाकरे यांनी मांडली आणि ती महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंत शेवटच्या घरात आणि मराठी माणसापर्यंत पोहोचली आहे याच्या पलीकडे मला वाटत नाही भूमिका काय मांडायला पाहिजे आम्ही राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलं त्याच्या पलीकडे काय हवं आहे तुम्हाला अजून कोण काय म्हणते ते मी कशाला उत्तर देऊ नाही पण त्यांच्या पक्षातून जी प्रतिक्रिया येते की जसं हिंदुत्ववादी कोण हे सर्टिफिकेट भाजप देऊ शकत नाही तसं महाराष्ट्र द्रोही कोण हेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यावरती का उत्तर देण्याची गरज नाही महाराष्ट्र द्रोही कोण का महाराष्ट्र समजून घेतो जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय राज ठाकरे यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल आणि राज ठाकरे फार सुज्ञ नेते त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण महाराष्ट्रद्रोही कोण हे राज ठाकरे साहेबांनाही माहिती आहे आणि उद्योगींनाही माहिती आहे आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र येत म्हणजे कोणीतरी एक शक्ती आहे शक्ति पक्षा आए। जी आए ही शक्ती महाराष्ट्र द्रोह्यांच्या पक्षामध्ये आहे जे या सगळ्या गोष्टी बाहेर राहून ऑपरेट करते आमच्या भाषेमध्ये हे मी अगदी ठामपणे सांगतो कोणीही याच्यामध्ये किंतू परंतु आणि तुम्हाला काय करायचं आहे मलाही काय करायचं मला माझ्या पक्षाने सांगितलेलं आहे आम्ही ठरवलेलं आहे महाराष्ट्र हितासाठी आपण पुढलं प्रत्येक पाऊल हे मराठी माणूस आणि महाराष्ट्र हितासाठी आपण टाकलं पाहिजे आमच्या पक्षाची भूमिका आहे ती उद्धव साहेबांनी पक्षाचे प्रमुख म्हणून व्यक्त केली आता मनसेच्या प्रमुखाने एक भा, भाष्य केल्यावर त्याच्यावरती मी तुम्ही कशाला वाद घालताय नका वाद घालू असा वाद घालण हे महाराष्ट्र द्रोह्यांच्या पथ्यावर पडेल हे लक्षात घ्या माननीय उद्धव साहेबांनी कोणतीही अट आणि शर्त ठेवली नाही फक्त महाराष्ट्र हित याला सर्वोच्च प्राधान्य आणि महाराष्ट्र हिताच्या शत्रूंबरोबर यापुढे आम्ही हातमिळवणी करणार नाही बस पण दक्षिणेतले जे पक्ष आहेत ते निवडणुका मात्र वेगवेगळ्या लढवतात त्यांचा प्रश्न पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असावे तर असं म्हटलं आहे अमित शहा अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका घेतली त्यांच्या जे काही भूमिक्या आहेत पण त्या पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असतात तर असं म्हटलं आता आहे अमित शहा अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका घेतली त्यांच्या जे काही भूमिक्या आहेत पण त्या त्या तामिळनाडूत रोह्यांबरोबर अण्णा द्रमुक गेला ना तामिळनाडूच्या अस्मितेच्या विरोधामध्ये अमित शहा सातत्यानं काम करत आहे पण तेच अमित शहा आज अण्णा द्रमुक पक्ष एकत्र आहेत त्याच्यामुळे तिकडे सुद्धा तो झगडा होणारच आहे शिवसेनेला आमच्या लोकांना कोणी राजकारण शिकवू नये पण गरज भासवी तर शिवाजी मधल्या कॅफेत संजय राऊत जाऊन राज ठाकरेंशी चर्चा करणार कर <coughs> तुम्हान का कारण तुम्ही सतत कॅफे हा उल्लेख राज ठाकरेंच्या शिवतीर्थ म्हणून तुम्हाला काय साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का ते कॅफे जाणार का नाही जाणार तेच लक्षात घ्या राज ठाकरेंच्या आणि आमचे संबंध का आता जे आहेत का दोन भाऊच आहेत बघा उद्धवजी आणि राज ठाकरे हे भाऊच आहेत ना कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात भेटतात बसतात बोलतात पाहिलंय ना आपण की तुम्हाला नको आहे का तुम्हाला का अडचण आहे का तुमच्या टी आर पी कमी होणार आहे का त्याच्यामुळे नाही ना माझ तर म्हणजे माझ्या आयुष्याची उमेदीचे वर्ष त्यांच्या बरोबर गेलेली आहे हे का आम्ही विसरू शकतो ते विसरू शकणार नाही बघा एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत पण आतून त्यांचा पोटा ढवळाढवळ सुरू होऊ शकते पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद भाजपचा आनंद हा किती खोटा असतो आम्हाला माहिती आहे ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना सगळ्यांना ओळखतो आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे ते आम्हाला माहिती आहे ना त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही हे फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेब घेऊ शकतात दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कोणा याच्यामध्ये मत व्यक्त करण्याची राज ठाकरेनं खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना असं कोण म्हणताय असं कोण म्हणताय काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे हा ला मस्का लावत बस म्हणा दुसऱ्यांच्या त्या अमित शहाच्या तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना हे कोण अजय बोले त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमच्यात आयुष्य जाणार तुम्ही करा तुम्ही, तुम्ही आता माननीय राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भांड्यात देखील पडत आहे तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित आहे त्यांना विचाराना विचार शिंदे एकनाथ ही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले काय रागावले त्यांना मग कामाच करतोय ना तुम्ही तुमच्या कामाचं बघा ते आता दरे गावात आहे तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील हा तर ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू राऊस राज ठाकरे परदेशात आहे राज ठाकरे परदेशात आहेत या महिना अखेरीस ते येतील परत भारतात तर अशा वेळेस उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहेत पण ते कमी आहे का का हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूनी पडलंय हे तुम्हाला कमी वाटतंय का नाही नाही कमी पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल पुढचा पुर् भाग आता कसा काय तुम्हाला सांगणार ना सिनेमा असतो ना एक चांगला शूटिंग चालू आहे रील बनतायत अरक्ष अजित पवारांनी म्हटलंय की हिंदी भाषा शिकली तर कुठं गैर नाही विरोधक समाजात ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात मी अजित पवारांच्या मताशी सहमत आहे हिंदी भाषा शिकायला कोणाची अडचण नाही शालेय अभ्यासक्रमात त्याची सक्ती होऊ नये याच्यावरती चर्चा सुरू आहे मी वादही म्हणत नाही चर्चा सुरू आहे त्यांनी तुम्हाला कोणी ते निर्माण करत नाही मग तुम्ही सांगा जाऊन तुमच्या पक्षप्रमुखांना म्हणजे अमित शहाना त्यांचे पक्षप्रमुख तेच आहेत ना की अशी तेढ निर्माण करू नका घ्या ते देशाचे गृहमंत्री जरी आमचे मतभेद असले तरी ते देशाचे गृहमंत्री या आधी सुद्धा पंतप्रधान गृहमंत्री यांच्या संदर्भात अशा प्रकारचे हॅलिपॅड बनलेले बनलेले आहेत त्याच्या उगाच तुम्ही हे नसते वाद कशा करता करता देशाचे गृहमंत्री आहेत या आमचे राजकीय मतभेद आहेत पण ते देशाचे गृहमंत्री या क्षणी आहे प्रधानमंत्री आहेत संरक्षण मंत्री आहेत त्यांची व्यवस्था करण्यासाठी हॅलिपॅड उभारला असेल तर तो, तो शासकीय कामकाजाचा भाग असतो विलेपारले थे थे ते थेट मंदिरावर तोडक कारवाई पालिकेकडून केली त्याच्यानंतर आंदोलनाचा मोर्चा काढल्यानंतर वॉर्ड ऑफिसरला जे ते त्याची अकलपट्टी करण्यात आले अरे त्याच्यावर तुमचं काय अपेक्षा मी काय उत्तर द्या का केली जाते दुसरा मुद्दा आहे की भाजपचे नेते होतात या सगळ्या गोष्टीमध्ये मंदिर तोडण्यापासून कर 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 ते एकत्र आणून नेतृत्व करण्यापर्यंत यांचं राजकारण आहे बाकी काय म्हणत नाही हे सगळं राजकीय गटाचा भाग असतो आधी मंदिर तोडायचं मंदिरावर बुलडोजर टाकायचं महापल्लीत कोणाची सत्ता आहे तुमचीच आहे ना

आदेश दिया था कि आप कहाँ भी जाकर मस्जिद खोज सकते हो दरिए खोज सकते हो हाँ संबल में इसीलिए तो हो गया है ना दंगा तो क्या दुबे उस बारे में बात करना चाहते हैं क्या चंद्रचूड़ की जजमेंट के बारे में क्या आप जाकर किसी भी मस्जिद को खोज सकते हो नीचे मंदिर है या और क्या है देखने के लिए शायद मुझे लगता है वो चंद्रचूड़ को निशाना बना रहे तो बीजेपी की कहीं कम नहीं हो रही आरोप पे आरोप लिया जा रहा है सुप्रीम कोर्ट में सवाल उठाया जा रहे हैं देखिए ये लोग सुप्रीम कोर्ट को मानते ना किसी कोर्ट को मानते ना पार्लियामेंट को मानते है संस्था को मानते है मुझे बताइए ना ऐसे व्यक्ति को सर्वोच्च न्यायालय पर इस प्रकार की टिप्पणी करने वाले को पार्टी से निष्कासित करना चाहिए अगर आप जिसको खोज सकते हो नीचे मंदिर है या और क्या है देखने के लिए शायद मुझे लगता है वो चंद्रचूड को निशाना बना रहे तो पार्लियामेंट को मानते किसी संविधानिक संस्था को मानते हैं।, हैं।, हैं अब निशिकांत दुबे बात करेगा सर्वोच्च न्यायालय के ऊपर सुप्रीम कोर्ट के ऊपर हाँ मुझे बताइए ना ऐसे व्यक्ति को सर्वोच्च न्यायालय पर इस प्रकार की टिप्पणी करने वाले को पार्टी से निष्कासित करना चाहिए अगर आप संविधान के रखवालदार चौकीदार हो सचमुच तो आपको उनके लेनी ऊपर एक्शन चाहिए चंद्रचूड ने जब